या जगातील सगळ्यात बुद्धिवान माणसाच्या आईचं चरित्र आहे. अरे त्या ताईला दिवस गेले, दिवस गेल्यानंतर ना बघता बघता तिसरा, चौथा, पाचवा, सहावा महिना, सातवा महिना, आठवा महिना गेला आणि नववा महिना गेल्यानंतर ना नववा महिना चालू असताना दादा, अरे नववा महिना चालू होता, अरे पोटामध्ये कळा येऊ लागल्यात, अरे पोट दुखू लागले, पोटामध्ये कळा येऊ लागल्यात, फार पोटामध्ये कळा येऊ लागल्यात आणि धो धो पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. अरे त्या ताईच्या पोटामध्ये कळा येतात, परंतु धो धो पाऊस पडण्याकरता सुरुवात झाली आहे. अरे वैद्याचा दवाखाना सुद्धा बंद झालाय गड्या हो. आणि पोटामध्ये कळा येतात, परंतु काही करायचं, एकुलती एक बहीण तिच्या शेजारी होती हो. अरे बहिणीला सांगितलं कळा येत आहेत, अरे माझं खूप पोट दुखतंय, काय करायचंय, वैद्याचा दवाखाना चालू आहे, धो धो पाऊस पडतोय असं म्हटल्यानंतर ना दादा त्या एकुलत्या एक बहिणीनं घराच्या बाहेर प्रवेश केला. धो धो पावसात त्या वैद्याकडे गेली आणि वैद्याचा दवाखाना बंद दिसल्याबरोबर डोळ्यात पाणी आलं. अरे वैद्याचा दवाखाना जर बंद दिसल्या बरोबर डोळ्यात पाणी आलं. डोळ्यात पाणी आलं आल्यानंतर ना दादा सांगितलं माझ्या ताईला, काय डोळ्यात पाणी आलं, अरे माझ्या ताईच्या वेदना सहन होत नाहीत, ताईला वेदना खूप येत्यात. अरे ती तिची बहीण होती, ती अख्ख्या गावातनं फिरत फिरत आली, परंतु एकाही वैद्याचा दवाखाना उघडा दिसला नाही. काय अरे एकाही वैद्याचा दवाखाना उघडा दिसला नाही. आणि तसल्या धो धो पावसात एका झाडाखाली एक साधू भजन करत बसला होता. अरे असल्या धो धो पावसात एक साधू भजन करत बसला होता. आणि भजन करत असताना दादा त्या ताईनं त्या साधू साधू महाराजांना हात लावला आणि हात लावल्यानंतर उठवलं आणि त्या साधूला सांगितलं, दादा त्या साधूला त्या ताईने सांगितलं, दादा माझ्या ताईच्या पोटात कळा येतात, माझ्या ताईचे पोट दुखतंय खूप, चला ना, वैद्याचा एकही दवाखाना उघडा नाही, तुम्ही चला ना. असं सांगितल्यानंतर ना साधून अंतर्दृष्टी पाहिली ना, अंतर्दृष्टीनं पाहिल्यानंतर त्या साधून त्या ताईला सांगितलं, ताई जा आणि तुझ्या बहिणीला सांग, जा आणि तुझ्या ताईला एक वाक्य सांग. साधून सांगितलं की तू आता इथनं घरी जा आणि तुझ्या ताईला सांग, तुझ्या बहिणीला सांग, काय जोपर्यंत दिवस उजळत नाही, जोपर्यंत दिवस उगवत नाही, तोपर्यंत तू त्या बाळाला जन्म देऊ नको. जोपर्यंत सूर्यास्त होत नाही तोपर्यंत तू त्या बाळाला जन्म देऊ नको. आणि सूर्यास्ताच्या नंतर जर तू त्या बाळाला जन्म दिला तर या जगातील सगळ्यात विद्वान माणूस म्हणून जन्माला येईल. आणि सूर्यास्त व्हायच्या आधी जर तू त्या बाळाला जन्म दिला ना तर या जगातला सर्वात मूर्ख माणूस म्हणून तुझं मुलग जन्माला येईल, असं सांग त्या आईला. अरे पळत पळत ताई गेली ना आईला सांगितलं, ताईला सांगितलं, ताई एका विद्वान साधून सांगितलंय की त्या एका विद्वान साधून सांगितलंय सूर्यास्त सूर्यास्त होईपर्यंत तू तुझ्या बाळाला जन्म देऊ नको, सूर्यास्ताच्या आत जर बाळाला जन्म दिला ना तर या जगातलं सर्वात मूर्ख बाळ म्हणून जन्माला येईल. आणि सूर्यास्त झाल्यानंतर जर तू या बाळाला जन्म दिला ना तर या जगातलं सर्वात विद्वान बाळ म्हणून जन्माला येईल असं सांगितल्यानंतर दादा त्या ताईला राहवलं नाही, त्या आईला राहवलं नाही. आणि आपल्या मुलाकरता त्या ताईला सांगितलं, एक दावं आणलं, दाव्यानं दोन्ही पाय बांधलं. त्या ताईला सांगितलं, माझं पाय वरच्या कुडाच्या कुडाचा जो बांबू आहे ना त्याला माझं पाय बांधून स्वतःला उलट टांगून घेतलं ते आईनं. आणि सूर्यास्त झाल्यानंतर ना त्या बाळाला जन्म दिला. काय त्या आईनं स्वतःला उलट दोन तास उलट टांगून घेतलं आणि सूर्यास्त झाल्यानंतर त्या बाळाला जन्म दिला. आणि त्या बाळाला जन्म दिल्यानंतर ना सूर्यास्त झाला आणि त्या बाळाला जन्म दिला. त्या जन्मलेल्या बाळाचं ज्या जन्म ज्या आईने जन्म दिला ना त्या जन्मलेल्या बाळाचं नाव आहे बिरबल. या जगातली सगळ्यात विद्वान होता बरं का बिरबल.